नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेटवडगावमधून. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पेटवडगावसह परिसरातील महिलांनी आज उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. हातकणंगले तालुक्यातील पेटवडगावसह तालुक्यातील ग्रामीण भागात महिलांनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून एक दिवसाचा उपवास केला आणि ठिकठिकाणी वडाच्या झाडाची पूजा केली. पेटवडगाव पोलीस ठाणे आवार, मराठानगर कॉर्नर, वाठार रोड, महालक्ष्मी मंदिर, विद्या कॉलनी, कोल्हापूर रोडसह ग्रामीण भागात वडाच्या झाडाची पूजा करण्यात आली. या परिसरातील महिला साज शृंगार करून पूजा करताना दिसत होत्या. व्रताच्या निमित्ताने काही स्त्रिया निर्जल उपवास करतात. वडाची पूजा झाल्यावर व्रत सोडले जाते. काही जणी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. या व्रताचे पालन करताना पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. असे मानले जाते की या दिवशी सावित्रीप्रमाणे व्रत पाळणाऱ्या स्त्रियांना त्यांचाच पती पुढील सात जन्मांसाठी प्राप्त होतो. वटपौर्णिमेचे धार्मिक महत्त्व अतिशय मोठे आहे. विवाहाच्या वेळी घेतलेले सप्तपदीचे वचन आणि पती-पत्नीमधील सात जन्मांचे बंध या सणात प्रकर्षाने अधोरेखित होतात. सावित्रीच्या दृढ निश्चयाने आणि भक्तीने तिचा पती मृत्यूच्या कुशीतून परत आला. ही कथा आजही विवाहित स्त्रियांना प्रेरणा देते. या दिवशी वटवृक्षाला केवळ झाड म्हणून नव्हे, तर एक पवित्र प्रतीक म्हणून पूजले जाते, कारण त्यात जीवन, सृष्टी आणि संरक्षण यांचे प्रतीक मानले जाते. आधुनिक युगातही वटपौर्णिमा या सणाला तितक्याच भक्तिभावाने साजरे केले जाते. अनेक स्त्रिया या दिवशी पारंपरिक शृंगार करतात, नात्यांचा उत्सव साजरा करतात आणि आपल्या कुटुंबाच्या एकतेची प्रार्थना देखील करतात. सोशल मीडियावरही या दिवशी विवाहित स्त्रियांचे पारंपरिक फोटोज आणि श्रद्धेचा आविष्कार बघायला मिळतो. वटपौर्णिमा म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नव्हे, तर ती नात्यांची पुन्हा एकदा नव्याने ओळख करून देणारी आणि त्यांच्या घट्ट विनीत श्रद्धेची गाठ बांधणारी दिव्य परंपरा आहे.